नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार सर, मी प्रभाकर कुटे, गेवराई, बीड.
गेवराई. तर काय वाटतंय, कधीपर्यंत तुम्हाला अपेक्षित आहे की सरकार आपल्या सगळ्या मागण्या मंजूर करतील म्हणून?
सर, दोन वर्ष झाली. म्हणजे तसं तर जरांगे पाटील दोन हजार दहा खूप म- म्हणजे सा- सांगायला सुद्धा वेळ नाही, म्हणजे किती वर्षापासून धरतात ते करीत.
तुम्ही अ, तुम्ही जरांगे पाटील यांना कधीपासून ओळखतात, कसा परिचय?
अं, मी दोन हजार नऊ पासून जरांगे पाटलाला चांगला ओळखतो, कारण त्यांचं गाव मातुरी आहे बरं का, आणि त्यांची सासरवाडी शहागड आहे.
आलो तर.
तुझा गेलो तर समाजाचा, अरे कुंकूपासून तयार राहा. अरे आपल्या गृहलक्ष्मीला ठणकावून सांगणारा हाच मनोज, हिमालयाच्या उंचीचा, गरुडाच्या भरारीचा, भगत भास्कराचा, वीर झाला सुवर्ण अक्षराचा, या महाराष्ट्राचा कुंदनाचा, सुगंधी चंदनाचा. अरे पोरा, स्वीकार कर या कोटी कोटी वंदनाचा, जगात मोठा नेता.